बातमी आहे Solapur आतून. Solapur मधल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आणखी एक मोठा निर्णय घेतलाय. माती वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना जवळच्या धरण किंवा तलावातून माती मोफत देण्यात येणार आहे. तर कायमस्वरूपी नुकसान झालेल्या शेतीसाठी पर्यायी जमीन देऊन पुनर्वसन करता येईल का याच्या अभ्यासासाठी समिती गठीत करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माढामध्ये आणि मोहोडमध्ये, स्पेशली माढा आणि मोहोडमध्ये, इथे दक्षिण Solapur मध्ये पण झालं आहे, पण माढा आणि मोहोडमध्ये बरेच गावमध्ये, आता केवळ मी एक गाव गेलो गेलो होतो, त्या ठिकाणी सहा सहा फूटच्या माती वाहून गेली आहे. आता त्यासाठी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार. पण गाडमुक्त धरण, गाडयुक्त शिवार आणि मनरेगाचा वापर करून जवळमध्ये कुठला बंधारा आहे, कुठला तुमचा तलाव आहे, पाझर तलाव आहे, लपाचा तलाव आहे, त्याच्या मॅपिंग करून प्रत्येक शेतकरीला कसा आम्ही हे गाडमुक्त धरण, गाडयुक्त शिवार आणि मनरेगाच्या योजनेचे वापर करून कशा आम्ही त्यांच्या शेती पुन्हा एक पुनर्जीवित करू शकतो, त्याबद्दल आमच्या प्लॅनिंग सुरू आहे.